नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये विहिरीमध्ये किती लिटर पाणी आहे, माप कसे काढावे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. मित्रांनो, समजा उदाहरणासाठी अशा प्रकारे विहीर असेल, या विहिरीची टोटल उंची या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत टोटल उंची 35 फूट आहे या विहिरीची उंची, आणि या विहिरीच्या केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत टोटल 12 फूट अंतर आहे. म्हणजे या विहिरीच्या या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत टोटल 24 फूट अंतर आहे आणि केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत 12 फूट अंतर आहे. या विहिरीचं जर आपल्याला लिटरमध्ये माप काढायचं असेल तर आपल्याला केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे हे आपल्याला अंतर माहिती असणं गरजेचं आहे आणि या विहिरीची टोटल उंची किती आहे माहिती असणं गरजेचं आहे. आपल्याला या विहिरीचं जर लिटरमध्ये माप काढायचं असेल तर आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. सूत्र नेहमी लक्षात ठेवा, विहिरीसाठी एक सूत्र वापरले जाते, पाय आर वर्ग गुणिले एच. पायची किंमत फिक्स असते मित्रांनो 3.14, यात काय बदल होत नाही. आर ची किंमत कोणती आहे, केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे त्या आर ची किंमत आहे, आणि एच म्हणजे काय, टोटल या विहिरीची उंची किती आहे ती एच. आता गणित कशा प्रकारे करायचं आहे, पायची किती किंमत असते, पायची किंमत फिक्स असते 3.14, ते तुम्हाला टाकायचं आहे. पुन्हा गुणिले आर ची किंमत कोणती आहे, केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती किंमत आहे, 12 फूट अंतर आहे, म्हणजे तुम्हाला 12 टाकायचं आहे. पुन्हा याचा वर्ग करायचा आहे, म्हणजे तुम्हाला पुन्हा 12 टाकायचं आहे. पुन्हा गुणिले या विहिरीची टोटल उंची किती आहे, 35 फूट आहे, ते टाकायचं आहे. तुम्हाला या तिन्हीचा गुणाकार करायचा आहे. या तिन्हीचा जर तुम्ही गुणाकार केला तर किती उत्तर येणार आहे, 15,825. म्हणजे या विहिरीचं घनफूट किती आलेलं आहे, 15,825 घनफूट आलेला आहे. समजले? आता एका घनफूटमध्ये किती लिटर पाणी बसतं हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. एक घनफूटमध्ये 28.31 लिटर पाणी बसतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या टाकीचं घनफूट किती आलं होतं, 15,825 घनफूट आलं होतं. याचा गुणाकार 28.31 बरोबर करायचा आहे. 28.31 बरोबर गुणाकार करायचा आहे. उत्तर किती येणार आहे गुणाकार केल्यानंतर, 4,48,005 उत्तर येणार आहे. म्हणजे या विहिरीमध्ये या मापानुसार किती लिटर पाणी बसणार आहे, 4,48,005 लिटर पाणी बसणार आहे. समजलं मित्रांनो? तुम्हाला विहिरीचं माप काढण्यासाठी केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे हे अंतर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, आणि या टाकीची या विहिरीची टोटल उंची किती आहे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि या सूत्रानुसार आणि तुम्ही एक घनफूटमध्ये 28.31 लिटर पाणी बसतं हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि विहिरीचं माप किती जरी असेल तरी तुम्ही त्या विहिरीचं लिटरमध्ये माप काढू शकणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.